नगरपालिका निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. दरम्यान नेत्यांचा आणि उमेदवारांचा प्रचार जोमानं सुरू आहे. सामान्य मतदारांच्या घरोघरी जाऊन आशीर्वाद घेण्यासाठी उमेदवार फिरताना दिसत आहेत. श्रीगोंद्यामध्ये प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपचे महिला उमेदवार मनीषा सुनील वाळके आणि शहाजी खेतमाळीस हे अधिकृत उमेदवार आहेत. आपल्या नेत्यांना घेऊन ते प्रभाग पिंजून काढतायत आणि मतदारांचा आशीर्वाद घेत आहेत. सुनील वाळके हे यापूर्वी नगरसेवक राहिले आहेत. त्यांनी वस्तीमधील नागरिकांना टँकरनं पाणीपुरवठा केला आहे असं ते सांगतायत. तसेच अनेक रस्त्यांची कामं त्यांनी मार्गी लावली आहेत. तसेच शहाजी खेतमाळीस हे पाचपुते एकनिष्ठ असून बबनराव पाचपुते यांचे निकटवर्ती मानले जातात. बबनराव पाचपुते यांनी मागील काळामध्ये शहरामध्ये केलेल्या विकास कामांवरती त्यांचा प्रचार सुरू आहे. त्यांना काम करण्याची संधी मिळावी म्हणून ते प्रयत्नशील आहेत.
मी शहाजी तुकाराम खेतमाळीस, प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये माझी उमेदवारी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 5 मध्ये उमेदवार आहे. माझ्याबरोबर सौ मनीषाताई सुनील भाऊ वाळके, त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी सौ सुनीताताई मच्छिंद्र शिंदे ह्या कमळ चिन्हावरती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही उभा आहोत. येत्या 27 तारखेला सर्व मतदारांना मी विनंती करतो की आमचे जे कमळ चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
नमस्कार, मी मनीषा सुनील वाळके पाचपुते दादांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी करत आहे आणि माझ्याबरोबर शहाजीभाऊ खेतमाळीस, नगराध्यक्षासाठी सुनीता मच्छिंद्र शिंदे यांना येत्या 27 तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. आमचे चिन्ह कमळ आहे.
नमस्ते, मी सुनील भगवंत वाळके, प्रभाग 5मधून माझी मिसेस मनीषा सुनील वाळके ही प्रभाग 5मधून या ठिकाणी उभा आहे. मी 2014मध्ये निवडणुकीला उभा राहिलो होतो. माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या पॅनलमध्ये या ठिकाणी उभा होतो. मी प्रभाग 1मध्ये उभा राहून या ठिकाणी निवडून आलो. निवडणूक झाल्याच्यानंतर, निवडून आल्याच्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे प्रभागामध्ये काम केलं आणि काम करत असताना या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री पाचपुते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी लोकांची जनसेवा केलेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी गणेशनगर ते बाबुर्डी रेल्वे गेट या ठिकाणी 8.5 लाखाचा मुर्मीकरणाचा रस्ता या ठिकाणी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो कामही या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याचबरोबर खंडू मखरे ते मुक्ताई मंदिर तोही रस्ता या ठिकाणी 14.5 लाख रुपये राज्याचे माजी मंत्री पाचपुतेच्या माध्यमातून या ठिकाणी तेही काम सुरू आहे. त्याचबरोबर दुसरं येताळवाडी ते चांभारमाळा हे 16.5 लाख रुपये या ठिकाणी तेही काम या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर चांभारमाळा ते शिंदेवाडी 28.5 लाख रुपयाचा रस्ता या ठिकाणी तो 2-2.5 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेला आहे आणि तोही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम आपण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिराजी शिंदे ते आसरू मखरे हाही रस्ता 14.5 लाख रुपये या ठिकाणी 2 वर्षापूर्वी आपण टाकले होते, तोही रस्ता या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करून आपण तोही पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर या प्रभागामध्ये गणेशनगर, येताळवाडी, मुक्ताईनगर, जगतापवस्ती, शिंदेवस्ती या ठिकाणी अंतर्गत स्ट्रीट लाईट टाकून हायमॅक्स बसवणं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हायमॅक्स पण या ठिकाणी बसवलेले आहेत. आपण काम करत असताना स्ट्रीट लाईटचे पोल उभा करून त्यावरती पथदिवे टाकण्याचं कामही या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे. येणाऱ्या 27 तारखेला माझ्या भाग्यवती मनीषा सुनील वाळके ही प्रभाग 5 मधून उभा आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुनीताताई शिंदे या ठिकाणी उभा आहेत आणि या प्रभाग 5 मध्ये शहाजीभाऊ खेतमाळीस या ठिकाणी उभा आहेत. आमचे तिन्ही कमळ चिन्ह आहेत, त्या कमळ चिन्हावरती आपण सर्व मतदारांनी या ठिकाणी बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.